महाराष्ट्र राज्यातील परिवहन विभागाचे सर्व चेकपोस्ट बंद करण्याबाबत धोरणात्मक निर्णय लवकरच होणार आहे, असे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी Solapur जिल्ह्यातील कर्नाटक सीमेजवळील नांदणी चेकपोस्ट येथे भेटीच्या वेळी स्पष्ट केले. काय आहे ही बातमी पाहण्यासाठी आपण जर N G T V Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आंतरराज्य सीमा आणि R T O border checkpost बंद करण्याचा शासनाचा अंतिम निर्णय मुख्यमंत्री कार्यालयात मंजुरीसाठी पाठवण्यात आला आहे. हे धोरण जी एस टी आणि डिजिटल प्रणालीच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने राबवले जात आहे, ज्यामुळे इन्क्वायरीची गरज कमी होईल आणि कागदविरहित व तंत्रज्ञानाधारित होणार आहे. वाहन चालकांना चेकपोस्टवर अनावश्यक त्रास व अवैध वसुली टाळण्यासाठी हे धोरण स्वीकारले जात आहे. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी नांदणी चेकपोस्टला भेट दिली आणि अधिकाऱ्यांना अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले. या अहवालात रोज किती वाहने तिथून जातात आणि वर्दी न घालता वसुली करणाऱ्या लोकांबद्दल लिखित स्पष्टीकरण मागवले आहे. या बैठकीला जिल्हाधिकारी आणि इतर विभागीय अधिकारी उपस्थित होते. अधिकाऱ्यांना थेट जाब विचारण्यात आला. आंतरराज्य वाहतूक सुरळीत करणे आणि ट्रान्सपोर्ट व्यवसायाची अडचण दूर करणे, राज्यात आधुनिक परिवहन देखरेखीची प्रणाली लागू होईल व रस्ता सुरक्षेत सुधारणा होईल. इलेक्ट्रॉनिक प्रणालीद्वारे गाडी तपासणी प्रक्रिया पारदर्शक व जलद होईल. महाराष्ट्रातील परिवहन विभागाच्या सर्व चेकपोस्ट बंद करण्याचा महत्त्वाचा निर्णय लवकरच होणार. मंत्री प्रताप सरनाईक यांनी Solapur जिल्ह्यातील नांदणी चेकपोस्टला भेट देत अधिकाऱ्यांना अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच N G T V Marathi या न्यूज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.